पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्षा श्रुतिका रंजन झांबरे यांनी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला होता. त्यास राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी पवार आवर्जून उपस्थित राहिल्या होत्या. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य रवी बापू काळे, महिला जिल्हाध्यक्षा मोनिका हरगुडे, माजी जिल्हाध्यक्ष वैशाली नागवडे, राष्ट्रवादीच्या नेत्या लोचन शिवले, अर्चना कटके, नम्रता काळे, युवती तालुका अध्यक्षा तज्ञिका कर्डिले, शहर युवती अध्यक्षा पूनम मुत्याल, शहराध्यक्ष शरद कालेवार, तालुका युवकाध्यक्ष अमोल वरपे, शहर युवकाध्यक्ष एजाज बागवान, विद्यार्थी अध्यक्ष उमेश जाधव, लीगल सेल अध्यक्ष अजय घावटे, महिला उपाध्यक्षा सुवर्णा सोनवणे, ज्योती लोखंडे, कल्पना चांदगुडे, सरचिटणीस शकीला शेख, समशाद खान, रुपाली कोठारी, शीतल अळकुटे, रुपाली पवार, सचिव संजना वाव्हळ, युवती उपाध्यक्षा राजश्री शेजवळ, युवती सचिव मोनिका राठोड, युवती सहसचिव मनीषा गव्हाणे, युवती सरचिटणीस कोमल नढे, चिटणीस मोनिका मोहिते, युवती सरचिटणीस सोनाली रायभोळे, सहसचिव दुर्गा ननवरे, मनीषा टेंबेकर, तसेच माजी नगरसेविका मनीषा कालेवार, सुरेखा शितोळे, रेश्मा लोखंडे, उज्ज्वला बरमेचा, सुवर्णा लटांबळे, सुवर्णा लोळगे, मनीषा गावडे, संगीता शेजवळ, रोहिणी बनकर, त्याचप्रमाणे शाहीन पठाण, वाडेगव्हाणच्या सरपंच प्रियंका यादव व ग्रामपंचायत सदस्या नंदिनी झांबरे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर व हजारो महिला उपस्थित होत्या. शिरूर शहरात प्रथमच महिलांसाठी एवढा मोठा समारंभ घेतल्याबद्दल उपस्थित महिलांनी श्रुतिका झांबरे यांचे व त्यांना साथ देणाऱ्या राष्ट्रवादीच्या महिला टीमचे विशेष कौतुक केलेले पाहायला मिळाले. शिरूर शहरातील रयत शाळेच्या मैदानावर झालेल्या या भव्य दिव्य हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्ताने झालेल्या क्रांती मळेगावकर प्रस्तुत खेळ पैठणीचा कार्यक्रमाच्या बक्षीस विजेता ठरल्यात सोनाली राहुल गव्हाणे, मंगल शशिकांत गायकवाड, निशा माधव सानप, वर्षा राहुल म्हस्के व माधुरी निलेश कुंभार. या कार्यक्रमाची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
काही वेळा या स्त्रिया स्वतः पराक्रमी पुरुषाला जन्म देण्याबरोबरच स्वतःही पराक्रमी होतात. यामध्ये प्रामुख्याने झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याताई होळकर याच परंपरेतील महत्त्वाची नावं म्हणजे युग प्रवर्तक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, बहिणाबाई, जनाबाई, कान्होपात्रा असे अनेक रत्न या भारतभूमीमध्ये जन्माला आली. आज महिला पुरुषांच्या एवढ्याच आघाडीवर पाहायला मिळते. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने काम महिला करताना दिसतात. पूर्वीच्या चूल आणि मूल या संकल्पनेतून आज महिला बाहेर पडलेली दिसते. आजची स्त्री शिक्षणाच्या प्रभावाने धीट झाली. चार भिंती ओलांडून.
घराबाहेर पडली. आजची स्त्री.
मला महाराष्ट्रातला एक नेता दाखवा की गेली तीस वर्ष अखंडप्रमाणे अखंडपणे अठरा एकोणीस तास काम करतोय, ते एकमेव अजितदादा. म्हणून वहिनी मला अजितदादा आवडतात. नंबर दोन का आवडतात? तर एकमेव महाराष्ट्रातला नेता असा आहे की ज्याच्या पोटात आहे तेच ओठात येते. पोटात एक आणि ओठात एक नसणारा, खाडखन बोलणारा, मग समोर मीडिया असू कुणी असू, समोर हजाराचा समाज असू, जे असेल ते रोखठोक बोलणारा नेता म्हणून अजितदादा, म्हणून मला अजितदादा आवडतात. तिसरं कारण.
उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक आमच्या वहिनी आदरणीय सुनेत्राताई पवार, उपस्थित असलेले शिरूर शहरातले सर्वच पदाधिकारी आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या श्रुतिका झांबरे, रंजन झांबरे आणि त्यांची सर्वच टीम. खरं तर या कार्यक्रमाला यायला उशीर झाला. शिरूरमध्ये तसं पाहिलं तर पहिल्यांदाच येत असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांना थांबावं लागलं, लोकांच्या शुभेच्छा स्वीकाराव्या लागल्या आणि म्हणून इथे यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. खऱ्या भाषणात अजितदादांबद्दल सांगितलं आणि खऱ्या अर्थानं विकास पुरुष म्हणून अजितदादांचं नाव उभ्या महाराष्ट्रात घेतलं जातं आणि सकाळी सहा पासून रात्री दहा पर्यंत काम करणारा नेता म्हणून अजितदादांचं नाव घेतलं जातं. पण बापू, सुनेत्राताईंची ओळख ही अजितदादांची सुविद्य पत्नीच अशी अशी आहे, तशीच सुनेत्राताईंची या राज्यामध्ये एक आगळी वेगळी ओळख आहे आणि ती म्हणजे सामाजिक कार्यामध्ये. सुनेत्रा वहिनींनी तुम्हाला माहीत नसेल पण निर्मल ग्राममध्ये काटेवाडी महाराष्ट्रात पहिल्या निर्मल ग्राम योजना सुरू झाली आणि काटेवाडी महाराष्ट्रात पहिली आली आणि त्याचं सगळं श्रेय सुनेत्रा वहिनींना जातं.
टाळ्यांनी स्वागत करूया सुनेत्रा वहिनी पवार यांचं.
शिरूर तालुक्यातल्या आजच्या या माझ्या पहिल्याच कार्यक्रमामध्ये सुरुवातीलाच ही आता वैशालींनी आपल्याला सांगितलंच की मला उशीर झाला, त्याबद्दल सर्वांची मनापासून मी दिलगिरी व्यक्त करते. आजच्या या होम मिनिस्टरच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असलेले मंचावरचे सर्व मान्यवर, विविध पदांचे आजी माजी पदाधिकारी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्या श्रुती झांबरे आणि त्यांचे पती रंजन झांबरे आणि त्यांची सर्व टीम, आजच्या पैठणी खेळाचे जे पैठणीचा खेळ खेळणार घेणार आहेत ते मळेगावकर आणि आपण सर्व महिला भगिनी, आपल्या सर्वांचं मनापासून या कार्यक्रमामध्ये स्वागत. खरं तर मकर संक्रांत हा सण जवळजवळ यावेळी आपण महिनाभर साजरा करतोय. मला वाटतं उद्याच रथसप्तमी आहे. गेला महिनाभर आपण हळदी कुंकवाच्या निमित्तानं सर्व महिला भगिनी एकमेकांच्या घरी नटून खटून जातोय आणि हाच आपला विरंगुळता क्षण असतो. आपल्याला सांगितलं की हे राजकीय व्यासपीठ नाही, त्याच्यामुळे मी बाकी काही बोलणार नाही. मला आज येताना मनापासून आनंद होत होता की आज या नवीन ठिकाणी आपण जातोय, या निमित्तानं आपल्या सर्वांची भेट होण्याची संधी मिळते आणि आज आपल्या या एवढ्या माता भगिनींची आज माझी भेट होत आहे याचा मला खूप आनंद होतोय. ज्या की आधी रानामध्ये काम करायच्या, तिचे प्रश्न काय असतात, तिची मनस्थिती काय असते, म्हणजे ग्रामीण भागातल्या रानातल्या महिलेपासून ते शहरातल्या महिलापर्यंत त्यांच्या अडचणी काय असतात, त्यांचे प्रश्न काय असतात, त्याची जाणीव मला आहे. मी तुमच्यातलीच एक आहे. तुम्ही जशी आई आहात तशी मी आई आहे, तुम्ही जशी बहीण आहात तशी बहीण आहे. तुमचे जसे प्रश्न आहेत तसे प्रश्न मला पण असतात आणि ह्या सगळ्याची जाण मला असल्यामुळे मला मी तुमच्यातलीच समजते आणि तुम्ही तसंच समजा. आणि मला माहिती आहे की तुम्ही या कार्यक्रमासाठी अजून खेळ सुरू व्हायचे, हे एवढ्या अजून जास्त बोलायला पहिल्यांदा भेटल्यामुळे मला असं माझ्याविषयी थोडंसं तुम्हाला सांगावंसं वाटलं. त्यांच्या बहिणी कशा आहेत म्हटलं की एक चित्र रंगवत असतो, तर मला एवढंच सांगायचं आहे की मी तुमच्यातलीच आहे, तुमच्यासारखीच आहे. आपण शिरूर भागातल्या लोकांनी, जनतेने आदरणीय दादांना मनापासून आज आज तागायत प्रचंड साथ दिलेली आहे, प्रेम केलेलं आहे.
आणि त्याच्यामुळेच ते अतिशय चांगल्या प्रकारचं काम करू शकतात. सकाळी सहापासून लोकांचे प्रश्न सोडवत असतात. तुमच्याही भागात सगळ्यांचे सो प्रश्न सोडवण्यासाठी ते झटत असतात. सगळ्यांवर त्यांचं मनापासून प्रेम आहे आणि हेच प्रेम तुम्ही कायम ठेवाल याची मला खात्री आहे, कारण तुमच्या या संख्येवरूनच मला दिसतंय. मला तुम्हाला भेटून मनापासून आनंद होत आहे. श्रुती झांबरे आणि सर्वच इथल्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानते. सकाळपासून अतिशय उत्साहानं ते माझं स्वागत करतायत. मी जास्त वेळ घेत नाही. आपल्या सर्वांना आपल्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते. हा संक्रांतीचा सण आपला उद्या संपेल. तिळाचा स्नेह आणि गुळाची गोडी आपल्या सर्वांमध्ये, आपल्या एकमेकांमध्ये असू दे, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
मळ्या रेडी, तळ्या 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 मळ्या मळ्या हा तळ्या ह्या एक गेल्या. तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार. त्यांना आऊट दिला जाईल. लकी बॉक्स बॉक्स दीपाली संदीप. ओ, ज्यांचं वय साठच्या पुढे आहे त्यांना चला पटपट या, कोणी जागा सोडून.
वारीचा पांडुरंग उठला. माऊली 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 रूप तुझे. माऊली माऊली रूप.